अवचितवाडी.
काय मग श्याम्या, लय भारी मजेत चाललेलं सगळं.
तू काल दिसला नाही मला, काय म्हणणार, कुठे गेलता? कामाला बिमाला जायला लागलं काय?
अरे कामाला नाही ते तात्या म्हणला खालची मका काप.
खालची मग का?
अरे म्हणजे खालच्या वावरातली.
हा सवय मी म्हणलं तर आता हे deputy कडे जायचं का थोडं वेळ?
हा?
चल आहे की नाही टाइमपास मग काय.
तेवढा टाइमपास होईल.
deputy, ओ deputy, काय जोराला deputy कुठे येते?
deputy.
आले.
हा सर रे बसू दे.
अयो
ना. हा काय म्हणत ते नाही धरत.
deputy,
deputy
धरत नाही म्हणलं कळत तुला.
कळत पुढे गेले ते सांग, बाकी नग पंचायती आणू.
लग्नाला गेले 2-3 दिवस पाहुण्याच्या.
तू 2-3 दिवस आयला जवळचं लग्न होतं का ना झाल्या?
हा.
म्हणजे घर राखायला तुला ठेवलं काय?
जवळच आहे. हा, मग समजत ना.
करायचं काम करायचे कोणी मग?
बरोबर.
हा शेण कूड काढायचं, राखान राहायचं मग बरोबर आहे.
हा मग.
काय बघ तू बघू नको. श्याम्या, झुरळ्याने आपल्याला लय त्रास दिलेला आहे, किती मोकार त्रास दिलाय. deputy असलो किती हे करतो त्याला आहे ना, आता सोडायचं नाही 4-5 दिवस. निवळ धुवायचं, निवळ नुसतं साबण लावून.
होय
<laughs>
deputy आले अरे मग काय होईल?
ऐ deputy पर्यंत पोचूच नाही द्यायचं याला, इथंच गार करू.
काय
ए, काय रे फुसफुस फुसफुस.
ऐ काय रे फुसफुस म्हणजे
कोण फाय फुसफुस काय नाही.
मग काय म्हणत तू?
कोणाला मानला फुसफुस?
तुला आज.
कोणाला मानला फुसफुस?
अरे
ऐ ऐ ऐ लेकराला का असं करतो रे?
नाही मी कुठं मारलंय?
मग असं हे बघ ते किती भारी शेंडी आहे त्याची,
अ अ अ अ शामराव ओ.
<laughs> ए शेंडी ओढतो काय
गाठ मारावं त्याची.
शामराव जपाराव.
लेकराची? लेकराची शेंडी ओढतो काय? <laughs> ही बघ पॅन्ट.
अय ऐकू.
<laughs>
अरे जपना बावळ.
deputy याला कपडे बी देत नाही राव, काटकेच कपडे घालतोय ते.
अरे कपडे रे
बसा तुम्ही निघा निघा इथून.
निघा म्हणजे.
ऐ ऐ ओरडतो कमून,
ओय गाव
मग हे काय हा हे शेंडी ओढणं हाणणं पॅन्ट फाडणं.
फॅशन आहे ती.
हा फॅशन मध्ये काय म्हणजे deputy नाही तर बदला घेतो काय.
चेन आहे का? चेन चेन आहे का? चेन आहे, चेन आहे.
जपा याले शामराव शामराव म्हणतोय. जप बसायचं जप बसायचं जपे.
काय शामराव शेंडी वाड्या त्याची.
जप बसा बरं का, तुम्ही निघा इथून. निघा इथून. निघा बरं का.
आम्ही नाही जाणार, आम्ही कशाला जाणार, आम्ही काय
आम्ही नाही जाणार. हा काय करणार आहे? नाही जाणार. हा काय करणार आहे?
मी deputy आल्यावर मग सांगा ना, काय आहे, काय नाही.
पेरू नारळ आता आपल्या ताब्यात,
ए श्याम्या एक काम कर.
तुम्ही हा गेटच्या आत तर या मग पाहतो मी. निघा.
गेटच्या आतच आहेत आम्ही.
निघा ना मग आता.
निघायचं निघायचं निघायचं.
जप बसा जपा ना जपा ना राव निघा बरं तुम्ही. हो.
नारळ घेऊन जाऊ, चल जायच्यात पेरू घेऊ.
ऐ
हा
ऐ ऐ ऐ ऐ अरे ते कुठं चालवते?
काय धर ना, धर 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 धर
या दे बरं का.
धर.
घेता चायला रे तो कामच नाही काय नाही माहिती काय उपयोगीच आहे.
ए नरपाळ नाक्या माझ्या करीत होतो, चल निघ.
अहो, चल.
काय <laughs>
अय जायला कुठे त्याच्या नाद लागत, इकडे चल पेरू घेऊ जरा दोन चार. हायला पण नाही
भेटला नाही का तुला?
ऐ, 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 ऐ.
ना.
काय
बाय बरं बाय.
अय अय
काय
ऐ, बाय बाय.
बोट कुठं धरतो तू?
अब काय पेरू जाय दरची तो पेंड काय. चल निघा निघा राव तू.
काय?
पेरू खायचा होता
हा
खायचा होता ना मग चला निघा.
मग.
ए श्याम्या जाऊ दे, ते झाडाला तरी पेरू आहेत का बघ, त्याला वाटलं पेरू आहेत. चालेल.
ए नारळ घेऊन.
<laughs>
जाऊ पेंडाचे सासऱ्याने दिले ना तुमच्या. निघा.
कोणाच्या? deputy च्या?
गप्पा बसा deputy दारात काय.
काय म्हणला तू? काय म्हणला? काय म्हणला? धर याला तू पण पाय धर त्याचे, धर पाय ते धर, दोन्ही दोन्ही पाय धर, धर धर.
ओ श्यामराव ए जाल जाल नाही बरं का
ए जाऊ दे, माय काम भर दुखायला लागलं, मी उद्या येतो.
तुम्ही सर.
काय तू ये ना. हा चल.
कोण आहे ना?
हा, चल, चल.
आला चल.
बघू आपण कुठं जातोय आता, याची मजाच करू आपण.
आज डोळाच.
आवरलं का वहिनी?
अरे काय आवरलं का डिग्या, केव्हाची वाट बघते मी.
हाय झाल्या, सुगंधाच्या घरी आलाय त्यो.
काय बोलतोय आई?
मला भूक लागून गेली बार, चल लवकर.
आव जरशी थांब एकट्याला सावराला ते काय बस.
आळूच्या वड्या केल्या आज.
अयो आळू जेवढ्या आज पोटभर जेवण भूमी.
हा चल.
चला.
बाई, आता हे कशाला आले डोक्याला ताण इकडं. तू सांगितलं का यांना?
मी त्याला सांगितलं.
काय ठीक आहे,
काय हो
हा
आता का मांडीवर बसतात काय माझ्या?
नाही.
काय दोघ जण कशाला आले, काही काम होतं
काय असं झालं आपलं?
हा
असं झालंय?
हा
हो ऐका बरं, तुम्ही जा बरं, मला झाडून जोडून घ्यायचंय आता, काम आहे थोडस मला इथं.
घे ना मग, आम्ही कुठं काय म्हणतोय.
हा
हवा तुम्ही बसल्यावर मला कसं झाडता येईल शामराव?
ऐका काय झाड झाडलेले सकाळी जाता संध्याकाळी झाडावा आता.
जा बरं.
हा
बरं मला भूक लागली, मी जेवायला जाऊ मधी.
होय,
अयो काय केलंय?
आळूच्या वड्या.
काहीच नाही,
आ आळूच्या वड्या? ए मला लय आवडते, माय बायको लय भारी करायची Sugandha एवढी भारी.
हा
स्वयंपाक करायचा अजून.
नाही नाही केलाय आता, आम्ही ऐकलं ना आळूच्या वड्या.
आम्हाला माहितीये ना.
ऐका ना शामराव, दोघांपुरतच केलंय, खाऊ द्या ना आम्हाला आता तरी पोटभर. कधी कधी बघ खा, ताटावर बसला का तुम्ही टपकातच येऊन दोघ जण.
अरे दोघांपुरतं गेलं थोडं थोडं खाऊ, त्याला काय होतं.
थोडं थोडं खाऊ आम्ही.
आळूच्या वड्या मला बी आवडत.
आता अहो आम्हीच थोडं थोडं केलं, जा बरं तुम्ही, मला झाडझूड करायची, जेवायला बसायचं.
बरं ऐक, तो थोडं केलंय ना, याला पाठवून द्या, आम्ही दोघं खाऊ त्याच.
हा
अ ते deputy ते गावाला गेले, ते वहिनी मला म्हणे का Sugandha ताई तुमच्याकडे जेवायला ठेवा त्याला, म्हणून त्याला इकडे 2 दिवस ठेवलं. तुमचं काय नाटक हो? तुमचं काय आमचं आता जेवण करू द्या त्याला इथंच.
नाही मग त्याला नाही ना आम्हाला नाही. हा
नाही असं कसं, आम्हाला आहे ना.
अस
आपल्याला आहे का?
हा मग
तुम्हाला दोघांना नाही, तुम्ही दोघं जण इथून उठता का आता?
नाही उठणार आम्ही.
नाही
तुम्ही जाणार राव.
काय?
जा म्हणलं जा, जेऊ द्या, जाऊ द्या ना पोटाला.
अरे मी तेच म्हणतोय, सगळे मिळून थोडं थोडं खाऊ आपण, त्याला काय होतंय?
अहो दोघांपुरतच केलेलं आहे शामराव मी. आणि त्या वहिनी गावाला गेलेल्या आहेत म्हणून त्या वहिनी जाताना सांगून गेल्या, लेकराला 2-3 दिवस खाऊ घाल, म्हणून त्याला खाऊ घालते. माझ्या इथं काय गाव जेवण असतं का गावाला खाऊ घालायला? आणि तुम्ही येऊन टपकले इथं आणखीन.
जाऊ द्या राव, मी जातो इथून. झालं यांना खाऊ. हाय, ये.
अरे दिघे ऐक ना, अरे दिघे
बरं झाला गेला.
आता जमन ना
आता जमन, आम्ही दोघात त्याच ताटी ना आम्ही दोघं खाऊ.
हा ते आमची एकट्याच जोडा आम्ही दोघं खाऊ.
दोघांनी निघायचं पटकन इथून, तुमच्या मुळे आता ते लेकरू सुद्धा उपाशी राहील. काय सांगू मी त्या वहिनींना, तुम्ही निघा बरं दोघं पण इथून.
लेकर काय ते उपाशी राहते याच्या त्याच्या दारात जेवण कुठं बी आम्हाला.
शामराव निघा हो इथून, जाओ जालो भाऊ निघा.
अय, हाकून नको देऊ.
जावा.
लेकराला जेव घालते का आम्ही? काय डस होतो का काय दोघं?
जाय जाय उठ, दोघांसाठीच केलेलं आहे, जाय.
जावा.
ऐ,
तुम्ही पण जा. आता मी एकटीच खाणार आहे ते.
हा, तुला
कुत्र्याला घालीन पण तुम्हाला देणार नाही. निघावा.
जा, कुत्र्याला घालू आम्ही, उरल्याला पण कुणाला देणार नाही.
उठा हो, तुम्हाला पण सांगते निघावा जा.
नको देऊ.
ठीक आहे भाऊ.
आले का परत?
कुठे निघाला?
कुठं चालला?
कुठे चालला ते आळूच्या वड्या खायला आपल्याला सोडून? हा, चल ना.
अहो, तुम्ही काय येडले हे झाले तो.
मग आपल्याला पैसे जाऊ तिथे निघाला. काय बोलत होते ते कळत नव्हतं. चालला आळूच्या वड्या खायला बरं.
जा का तुम्ही, मी आज उपाशी राहतो.
तो, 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 बघ.
खा, या.
अरे ठीक आहे.
मी चल.
सोडायचं नाही.
हा, सोडायचं नाही त्याला. ठीक आहे.
तू माझं येऊन नाही आणि आता बसले का अण्णा?
हा, काय रे?
अण्णा जेवायला आहे तर होत.
अरे डिग्या, काय झालं? भामिनी सकाळी स्वयंपाक केला, आम्ही दोघं जेवलो आणि ती डबा बांधून गेली मळ्यात येड्या घेऊन डबा. या टोपल्यात काही शिल्लक नाही गाड्या डिग्या.
अण्णा आता तसं
याला काय अरे चोखा नाही टोपल्यात नाही तर. आणि ऐक ना, ती घरी असती ना, मी तुला शिरा म्हण पोहे म्हण काहीतरी करून घातला असं गाड्या, पण ती नाही यार, मी तरी काय करू रे?
इलाजच नाही. मी तर फक्त जालू आणि चालू. चल भाई ग चालू गे.
किती येऊन बसला बरे? हा, त्याची शेंडीची गाठ मार, शेंडीची गाठ मार मार गाठ मार त्याच्या.
ए, चालेल जबर.
अरे गाठ मारणार
ए, अरे पोरे, अरे, ते मरण लेक.
एवढा नाही.
ए, अरे
अण्णा सागराव यांना.
काय रे पोरं, काय रे त्याच्या मागं लागत रे?
झालं जबर पडतो अण्णा, सकाळ धरून वाईटा देऊ राहिले बरं ते दोघं जण.
ना.
हा ना.
ही फाटकी बँड कशाला घातली?
ए, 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 तो फाळ उठ उठ पळ तू.
फाटली फाटली फाटली.
ए गेले अरे काय रे तुमच्या एवढे करायचे, एवढे मोठे टोंगळेचे टोंगळे झाले, त्या लेकराच्या मागं लागत काय मागं लागत रे?
गप्पा अण्णा, deputy असला ना लय नाकानी वांगी सुरी तो.
त्वऱ्यात असतो त्वऱ्यात, त्याला असं वाटत मी गावचाच उपसरपंच आहे का काय स्वतःला?
उपसरपंच काय आता तू सरपंच स्वतःला समजतो यो भुरझुराळ टनाक.
हा झुराळ. हा
अरे पण ते तुमच्या एवढं आहे का? लहान लेकरू आहे थोडं बात्र, पण एवढं काय मानाव घेता आणि त्याच्या काय मागं लागत रे?
मग त्यांनी कशाला आमच्या नादी लागाव?
अरे होती चूक लेकराला, लेकरू जिन्नस तुम्हाला काय करावं भाऊ त्याली?
हा अण्णाला लेकरू दिसत आहे ते, त्यानं लग्न केलं असतं लेकराला 4 लेकरं झाले असते.
वजन किती घे तुम्ही केवढाले?
हा वजनावर काय परिणाम असतोय?
अरे काय त्याला त्रास नका देत जाऊ. अरे खरंच नका देऊ भाऊ.
वरनाव काही नसते अण्णा, आत्ता लग्न करून दिलं ना लगेच पाळणा आले.
हा
चल कडबा आता आणि बस होतो म्हातारा.
सोडायचं नाही त्याला, सोडायचं
चल.
अरे ऐका जरा, ऐकत जा पोरावर, ऐकत जा म्हाताऱ्या माणसाचं ऐका तरी ऐकत नाही त्या लेकराच्या मागं लागत.
नाही. हा
काय करावाच काय, त्याला वैताग आणलाय.
आला अण्णा गेले तर होते.
का रे? हा का ठीक आहे.
अहो साताळ धरून वायता दिला राव मला.
हा
काय म्हणत होते?
अरे ते काय नाही म्हणलं, पण ते त्यांना मी सांगितलं, पण तुला त्रास दिला का त्यांनी आज?
अहो साताळ धरून ते पार आता deputy असते ना, मी deputy ला सांगून त्यांना ते जर केला असतं राव.
हे बघ हे बघ, ठीक आहे ठीक आहे, तुला काय सांगतो माहिती का, तुला जर एवढा त्रास देत असेल ना तर तू गप बसून काही उपयोग होणार नाही गाड्या. ऐक ना, जशास तसे हल्ली दुनिया कशी आहे, जशास तसे. अरे मुंगी सुद्धा हत्तीला लोळी ती येड्या.
अण्णा तसे तसे तसं ते तसे मी तसा, आणि ते वरून त्यावर दोघ जण आहे राव अण्णा.
अरे
अहो ते आज ते गावाला पुरून उरलेले, मी बाहेर जायचा, मला जमून देतील तर ते.
अरे काय करते ते, तू येडाय का तू? ऐक, तुला काय सांगितलं म्या, अन्याय सहन करू नको बर का, आणि डेअरिंग कर, काहीतरी आयडिया कर. हे बघ, जेव्हा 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 त्यांचा अन्याय जास्त होतो ना तेव्हा शक्कल लाव, डोकं लाव, युक्ती कर काहीतरी, आणि युक्तीने त्यांना धडा शिकव यार. तू ते तशी ऐकायची नाही भाऊ.
तेच ना राव अण्णा, लय वाईट दिलेलं आहे मला त्यांनी आता.
तू ऐक ऐक, काय नाही होत, काय होत नाही, काहीतरी डोकं चालव, युक्तीने खेळायचं आता भाऊ. हा शक्तीला हरवता येतं युक्तीने. आणि उठ जा दुकानात जा, काहीतरी बिस्किट बिस्किट खा.
बरोबर चालतंय, येऊ अण्णा.
हा सहन नको करू.
ठीक आहे,
त्या वहिनी
बरं झालं बाहेरच होता. हा डबा घ्या आता आणि जेवण करून घे पोटभर.
डबा मी नेमकं आता बिस्किट आणि ते खाल्ले हो.
अरे बिस्किटाने पोट भरत असतं का? डिग्या घे, जेवण करून घे.
मग आज सर ना हा डबा आहे मी संध्याकाळी ठेवीन, मग माय वाढते संध्याकाळी चपात नाही तर मग.
हा नको करू का?
हा हा ठेवीन मी.
शिळ चालेल ना तुला? बरं चालेल, जाऊ का मग मी?
हा हा.
पोटभर जेवा.
झाल्या लईच कंबर दुखत येड्या, माया तर पिंढऱ्यान मांड्यान सगळ्या आणले तरी. अयो
ए अरे काय झालं रे पोरा हो, काय झालं रे?
काय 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 नाही अण्णा,
झालू
असंच दुखत तिथं अंग.
काय सांगू अण्णा तुम्हाला, आज्ञा 30 माने रात्री आम्ही तिथं बसलो होतो, असा चोप दिलाय मुक्का मार विचारच नका.
पेले होते का रे?
हा नाही नाही, गावात दारूबंदी अण्णा, पिलेलं नव्हतं तसे.
तुम्ही पेलेले असणार रे भाऊ.
नाही अण्णा, तुम्हाला खरं सांगू का, रातच्याला आम्ही गेलतो बर का, आम्हाला रातच्याला कुणी येऊन हाणलं काय नाही, धप्पा धप गुरासारखे रापट एकटाच होता बर का.
एकटंच होत, लय मुक्का मार दिलाय तुम्हाला सांगतो, पिंढऱ्यान मांड्यान.
हा
तुम्ही ना पेलेले असणारे सुदिवच नसणार आहेत भाऊ. आणि तुम्ही पेले ना लई का तुम्ही झुराळ होता पा.
काय अण्णा, काय आलं?
काय नाही अरे, रातची लय मार खाला, निबार धुतले दोघं बी.
शामराव, जैसे तो मिला तैसा फिर मारता है तैसा. हा येऊ है.
काय म्हणला अण्णा यो?
<laughs> तो म्हणला ना, जैसे को मिला तैसा मार खाया वैसा.
म्हणजे काय असते ती?
म्हणजे अरे बावळाटा हो, ते एवढं लहान लेकरू तुम्हाला ते हाणून गेले रात्री.
कोण देख्या
म्हणजे ठीक आहे, ठीक आहे, आणला आम्हाला रात्री.
वय डिग्यानी तो लहान असला ना तरी त्याला कमी समजू नका.
अयो
आणि तुम्हाला दोघांना हे मी परत सांगतो का, कोणाला असा कमी समजू नका, कोणा ताकद नाही असं समजू नका, नीतीने वागा. अरे पापाला आणि बापाला घाबरत जा. जर पाप केलं आणि नीती सोडली तर त्याची शिक्षा लहान पोरगा असलं तरी याच पद्धतीने देव देतो.
देतो ना मी ना आता त्या झुरळाला ना सोडायलाच नाही आम्ही असा हाणणार आहे ना त्याला, त्याचे ना मुसकट फोडून टाकीतो.
हा ऐके ऐके गेले येडेवाणी नको करू, आता तरी समजून चला. यवशाक पोरांनी तुम्हाला एवढं निभार धुतलंय त्याचं कारण असं आहे, शक्ती नाही, युक्ती आणि नीती या गोष्टी जरा ध्यानात ठेवा. कोणावर अन्याय नका करू. यावसक लेकरू रातभर कानात आहे, तुम्ही एवढं तुटून
अयो,
काय ना कसं सांगू मी ना भोपटीतोच श्याम्या.
गेल, धोपाटले टळले भाळा तिकडे. नीट राहा नीट, नीतीने वागा काट्या हो.
श्याम्या त्याला ना सोडणार नाही त्याची बारगाडी मोडतो मी बत्तीशी त्याची नाही.
अरे नका भाऊ येडा. अरे भाऊ अरे येडे गप बाबा, येडं करू नको तू. एक तर चूक आपली झाली, आपण त्याच्या नादी लागलोत. हा? तुला माहिती आहे का भाऊ, तू एकपट आणि deputy दुप्पट. जर डेप्युटीला कळलं ना तर मरणाचा हानते ना आपल्याला. आणि इथून पुढे लक्षात ठेव, कोणाला लहान नाही समजायचं भाऊ, आपल्यापेक्षा बारीक आहे आणि मोठा आहे. लोक कसा डाव करतील कसं तपास नाही लागायचा. तो आलाय, गप्प बस गप्प बस.
deputy त्याला शिकित काय कराटे
अय अय भाऊ,
अंगावर नका घालू शेट.
जैसे तो मिला तैसा फिर मारता है वैसा.
बघ
हा कळलं कळलं आम्हाला भाऊ, माफ करा आम्हाला, आम्ही ना चूक झाली आमची, तुला मारला आम्ही, बरोबर की नाही? तू छेड काढली, पण आता ते नको करू. हा हसू नको तू आता, आणि ध्यानात ठेवू, आम्ही पेरले असलो मारीत जाऊ नको, कुठं लागे नाही कशी मेलो असतो आम्ही मग.
लय मारे तो बारगाडी तिथं deputy तुला शिकित काय नु कराटी.
जैसे तो मिला तैसा, आप नहीं तर दे वैसा तो मेथी मारने ऐसा.
नाही नाही मारणार भाऊ, नाही मारणार, जा नाही मारणार जा.
हा ना, कळलं कळलं, जा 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 जा, कळलं ना तुला, इथून पुढं असं वागायचं नाही. चल आपलं, नको बघू त्याच्याकडे भाऊ, चल.